मध्ये घट होणार आहे. लाडकींची संख्या घटून कमीत कमी संख्या होईल असे त्यांचे म्हणणे आहे. आणि पडताळणी झाल्यानंतरच लाडकीला हप्ता देण्यात येणार आहे. ज्या पात्र झालेल्या महिला आहेत त्यांनाच फक्त हप्ता मिळणार आहे. महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजना चालू केली होती, पण त्याच्या ज्या पाच अटी अपात्रतेसाठी ठेवलेल्या आहेत ते आपण पुढे बघून घेऊ. बहिणींसाठी पाच टप्पे अपात्रतेचे ठेवलेले आहेत. पडताळणीचा पहिला टप्पा आहे, एका कुटुंबातील एका कुटुंबातील एकापेक्षा अधिक लाभार्थी असणाऱ्यांचे अर्ज बाद होणार आहेत, त्यांना पैसे येणार नाहीत. आपण दुसरा टप्पा बघूया. ज्या लाभार्थीचे अडीच लाख रुपयापेक्षा जास्त उत्पन्न आहे अशा लाभार्थींचा पण हप्ता येणार नाही. आणि तिसरा टप्पा आहे, बनावट कागदपत्रे देऊन लाभ घेणारे लाभार्थी यांचा सुद्धा हप्ता जमा होणार नाही, ते अपात्र झालेले आहेत. पाच एकरपेक्षा जास्त जमीन असणारे ते पण अपात्र आहेत, त्यांना सुद्धा हप्ता येणार नाही. कुटुंबातील किमान एकाला निवृत्ती वेतन असणारे लाभार्थी यांना सुद्धा हप्ता येणार नाही. अदिती तटकरे.